सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची भाजपच्या निवडणूक प्रमुखपदी नियुक्ती झाली होती. मात्र दोन्ही देशमुखांच्या नाराजीचा बॉम्ब फुटताच कल्याणशेट्टी यांना निवडणूक प्रमुख पदाचा राजीनामा द्यावा लागला.
सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपमधील अंतर्गत संघर्षामुळे दररोज नव्या नाट्यमय घडामोडी घडत आहेत. यापूर्वीचे निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांना अचानक हटवून त्यांच्या जागी निवडणूक प्रमुख म्हणून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची गुरुवारी निवड झाली होती. त्याच दिवशी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनाही भाजपमध्ये प्रवेश दिला होता. या दोन्ही गोष्टी आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांना शह देण्यासाठी केल्या गेल्या. त्यावर दोन्ही देशमुखांनी पक्षाकडे तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याचा परिणाम म्हणून चोवीस तासातच म्हणजेच शुक्रवारी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना निवडणूक प्रमुख पदाचा राजीनामा द्यावा लागला. जिल्हा परिषद निवडणुकीचं कारण त्यासाठी दिलं जात असलं तरी सूत्रांच्या माहितीनुसार प्रदेशच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार त्यांना राजीनामा द्यावा लागल्याची माहिती आहे. भाजपचे दोन्ही देशमुख विरुद्ध पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याणशेट्टी असा संघर्ष आहे. दिलीप माने यांना पक्षात घेऊ नका यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी प्रयत्न केले, पण त्यांचा विरोध झुगारून गोरे आणि कल्याणशेट्टी यांनी मानेंना प्रवेश दिलाच. इतकंच नव्हे तर दोन्ही देशमुखांच्या समर्थकांचे तिकीट कापण्याचे डावपेचही सुरू होते. पक्षानं पूर्वी ज्या रघुनाथ कुलकर्णी यांना प्रभारी नेमलं त्यांच्यावरही देशमुखांचे निकटवर्तीय असल्याचा ठपका ठेवून त्यांना हटवण्यात आलं. यातून देशमुखांनी टोकाचा इशारा दिल्यामुळं वरिष्ठांना कल्याण शेट्टींनाच हटवावं लागलं. गुरुवारी दिलीप माने यांचा मुंबईत भाजप प्रवेश झाला. तिथं पालकमंत्री जयकुमार गोरे मुद्दामच हजर नव्हते, कारण वरिष्ठ पातळीवरून या प्रवेशाचा निर्णय झाला हे आमदार सुभाष देशमुख यांना भासवण्याचा प्रयत्न होता. गुरुवारी रात्री आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडं निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी देण्याचं पत्र आलं, कारण प्रभारी रघुनाथ कुलकर्णी दोन्ही देशमुखांचं ऐकत असल्याचं वरिष्ठांना पटवण्यात दुसरा गट यशस्वी झाला. शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापुरात होते. सायंकाळी त्यांची बंदद्वार दिलीप माने यांच्यासह अनेकांशी चर्चा झाली, कारण देशमुखांचा विरोध टोकाला जाण्याची चिन्ह लक्षात आल्यानं कल्याणशेट्टी यांना राजीनाम्याचा निरोप देण्यात आला. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता सोलापुरात महापालिकेसोबतच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक केव्हाही होऊ शकते. त्या परिस्थितीमध्ये सोलापूर महापालिका निवडणूक प्रमुख आणि माझ्या मतदारसंघातील जिल्हा परिषद तसंच पंचायत समिती या दोन्ही जबाबदाऱ्यांना पूर्ण क्षमतेनं न्याय देऊ शकणार नाही, तरी मला सोलापूर महापालिका निवडणूक प्रमुख पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं ही विनंती, असं पत्र आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी वरिष्ठांना दिलं. देशमुख विरुद्ध गोरे हा संघर्ष टोकाला पोहोचला. भाजपमध्ये जे इनकमिंग वाढत होतं ते बहुतांश नेते देशमुख विरोधीच होते. त्याला विरोध म्हणून देशमुख समर्थकांनी शहरापासून ते मुंबईपर्यंत आंदोलनं केली, पण तरीही देशमुखांवरील कुरघोड्या काही थांबल्या नाहीत. दिलीप माने यांच्या प्रवेशापर्यंत त्या ताणल्या गेल्या. मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्षही तक्रारी ऐकत नाहीत हे लक्षात आल्यानंतर देशमुख वेगळ्या विचारात होते. त्यामुळं निवडणुकीत दगाफटका होऊ शकतो हे लक्षात आल्यानं भाजपच्या नेत्यांनी सावध पवित्रा घेतला. महापालिका निवडणूक प्रमुख म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे जबाबदारी दिली जाऊ शकते. निवडणूक प्रभारी म्हणून पुन्हा रघुनाथ कुलकर्णी येऊ शकतील किंवा सर्वसमावेशक नवीन चेहरा दिला जाईल. नाराजी दूर करण्यासाठी दोन्हीपैकी एका देशमुखांकडेच निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली जाऊ शकते.